Shree Gajanan Leela Charitable Trust आलेल्या सर्व मान्यवरांचं मी मनापासून स्वागत करतो. त्रिवेदी साहेब, गवत साहेब, हेमंत साहेब, लिमये साहेब अशी सगळी मोठी व्यक्तित्व अगदी मनापासून आपल्या या कार्यक्रमाचा रस घेत असतील असं मी समजतो आणि मला त्याची खात्री आहे की आमची जी मुलं काय करतायत त्या मुलांना तुम्ही पैसे दान किती दिलं याच्यापेक्षा तुम्ही इथे येऊन त्यांचं कौतुक किती केलं याची फार आम्हाला जरूर आहे. ज्याने जीवन दिलं आहे तो दाना अन्न देतोच, परंतु कौतुक करायला मानव लागतो. एक दुसऱ्याचं कौतुक हा मानव मानवाचाच कौतुक करू शकतो आणि कौतुक करण्यासाठी मी सगळ्यांना विनंती करत असतो. माझ्या विनंतीला मान देऊन जेवढे लोक आले ते मला अगदी स्वामी प्रित्यर्थ आहेत, अगदी तुल्य आहेत. त्यांची मी तुलना कोणाशी करू शकत नाही, कारण याची गरज आहे. आपण जीवनभर स्वतःसाठी जगत असतो. मी एक वर्षातला एक दिवस मागतो तुमचा, एक दिवस कशासाठी? फक्त माझ्या मुलांचं कौतुक करण्यासाठी. आणि ते कौतुक करण्यासाठी मी माझ्या ट्रस्टींना, माझ्या मुलांना विनंती करतो की आपण काही करून आपल्या मुलांचं कौतुक करण्यासाठी आपल्या मित्रांना, आपल्या दोस्तांना, आपल्या परिवाराला तुम्ही एकटे येऊ नका, तुमच्या मुलांना घेऊन या, पत्नींना घेऊन या, त्यांनाही दाखवा की मुलं कशी जगतात, या मुलांना कोणाची गरज आहे. पैशाची गरजापेक्षा तुमच्या प्रेमाची गरज आहे आणि ते प्रेम द्यावं या उद्देशाने मी हा कार्यक्रम करत असतो. याच्या पलीकडे काही माझा उद्देश नसतो. गेली 25 वर्ष गेली, हा 26वा वर्षाचं वय आमचं आहे. 26 वर्ष हा कार्यक्रम करतो आहे, परंतु मी कधीही त्याच त्याच लोकांना बघतो. नवीन लोक काय येत नाही हे मला अजून कळत नाही. कारण काय, त्यांना त्यांच्याकडे एवढा वेळ नाही. मनुष्य आपल्या व्यापामध्ये असतो, पण दुसऱ्याच्या आनंदामध्ये जो आनंद साजरा करण्यासाठी आपला वेळ काढून येतो, मला असं वाटतं. आता त्याच्यावरती लिमये सर बोलणारच आहेत. मी आता हा नवीन एक याच्यामध्ये आध्यात्मिक क्षेत्रामध्ये राहून देखील अध्यात्म साधण्यासाठी असं काहीतरी करावं लागेल की मुलांमध्ये जसा बदल घडतो तसं आमच्या ज्येष्ठांमध्ये पण काहीतरी बदल घडावा आणि त्या उद्देशाने मी हा कार्यक्रम आखलेला आहे. पहिल्या हाफमध्ये तुम्हाला एंटरटेन करायचं आणि दुसऱ्या हाफमध्ये तुमच्या ब्रेनला थोडं एंटरटेन करायचं आणि ब्रेन जागृती करायची, जेणेकरून की या जीवनामध्ये जगताना आपल्याला नेमकं काय करायला पाहिजे, नेमकं कोणाचं कौतुक करायला पाहिजे, नेमकं कुठल्या कार्यक्रमाला जायला पाहिजे. इथे जर मी एखादा फिल्म स्टार आणून उभा केला असता तर मला नाही वाटत की रस्त्याच्या बाहेरपर्यंत तुडुंब गर्दी झाली असती. परंतु माझ्या या मुलांचं कौतुक करायला तुमच्यासारखे दैवी लोकच फक्त येऊ शकले आणि त्यांच्यामुळेच मला आनंद होतो की मी सगळ्यांची जेवढी काळजी करतो, जेवढी मला काळजी वाटते तेवढीच काळजी तुम्हालाही वाटत असेल आणि तुम्ही त्या काळजीने इथे येता, त्याबद्दल मी तुमचे मनापासून धन्यवाद करतो. इथे संत पुरुष किरवे काका येऊन बसलेले आहेत, भुजबळ पाटील साहेब येऊन बसलेले आहेत आणि मट्टल साहेब येऊन बसलेले आहेत. रिझर्व्ह बँकचे जनरल चीफ मॅनेजर स्वतः येऊन बसलेले आहेत. महाराष्ट्र शासनाचे विधान परिषदेचे सेक्रेटरी साहेब येऊन बसलेले आहेत. केमलिन सारख्या मोठ्या कंपनीचे जनरल मॅनेजर येऊन बसलेले आहेत. या लोकांना जर वेळ मिळू शकतो तर आपल्यासारख्या कॉमन माणसाला का वेळ मिळू शकत नाही? का त्यांना वेळ मिळू शकत नाही? स्वामींनाच माहिती. याचं उत्तर माझ्याकडे नाही. मला खात्री आहे इथून पुढे आपण माझा हा कार्यक्रम कधीही चुकवणार नाही आणि येताना चार आपल्या मित्रांना कमीत कमी त्यांची एंटरटेनमेंट होईल म्हणून तरी तुम्ही त्यांना घेऊन याल. हा माझ्या मनाचा रोष आहे, माझ्या मनात आतला खंत आहे, तो मी बोलून दाखवण्यासाठी इथे मी उभा राहिलो, त्याबद्दल मी क्षमा मागतो. तुमच्या भावना मी दुखवल्या असतील तर त्याबद्दलही मी क्षमा मागतो. कारण गौरव करणं हे ऐऱ्यागैऱ्याचं काम नाही. गौरव करण्यासाठी मन पण तितकं विशाल असावं लागतं आणि विशाल मनाचीच माणसं अशा कार्यक्रमाला येतात. तुम्ही विशाल मनाचे आहात. तुमचा वेळ न घेता पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. धन्यवाद.